जालना राजूर रोडवर ट्रकची ॲपे रिक्षाला जोरदार धडक, तिघांचा करुण अंत, परिसरात हळहळ. अपघाताने मांडवा गावावर दुःखाचा डोंगर, परिसरात शोककळा पसरली. जालना शहराजवळील राजूर रोडवर सूर्या लॉन्सजवळ रविवारी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. मालवाहू ट्रकने ॲपे रिक्षाला दिलेल्या जोरदार धडकेमध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला असून या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. भरत निवृत्ती खोसे वय तेहतीस वर्ष, गणेश तुकाप्पा बारसे वय चौतीस वर्ष, सुनीता नारायण वैद्य वय छत्तीस वर्ष हे तिघेजण ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकवीस तेवीस बहात्तरमधून जालन्याहून बदनापूर तालुक्यातील मांडवा गावाकडे निघाले होते. मात्र राजूर रोडवर सूर्या रिसॉर्ट परिसरामध्ये आल्यानंतर विरुद्ध दिशाने आलेल्या मालवाहू ट्रक क्रमांक आर जे शून्य एक जी बी चौऱ्याऐंशी अडुसष्टने ॲपे रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेमध्ये तिघे जण गंभीर जखमी होऊन घटनास्थळीच ठार झाले. धडक दिल्यानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. स्थानिक नागरिकांनी तातडीने चंदनझिरा पोलिसांना अपघाताची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उत्तरी तपासणीसाठी पाठवले. दरम्यान पोलिसांनी मालवाहू ट्रक ताब्यात घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच पळून गेलेल्या ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेची बातमी कळताच मांडवा येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने चंदनझिरा पोलीस ठाण्यात धाव घेतली. एकाच दिवशी गावातील तीन जणांचा आकस्मिक मृत्यू झाल्याने गावावर मोठी शोककळा पसरली. या धक्कादायक घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून मृतांच्या कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे.
आज अ, मांडवा गावातील अ, दोन अ, युवक आणि एक महिला एका ॲपेमध्ये ॲक्सिडेंट झाला. एक ट्रकवाल्यानं उडले त्यांना. अ, त्यांचं नाव आहे गणेश बारसे, भरत खोसे आणि सुनीता वैद्य असे तीन जण एक्सपायर झाले जागी.
घटना कुठे घडली?
अ, राजूर चौफुली सूर्य लॉनच्या समोर शंभर फुटावर.
ते कुठे जात होते, कुठून?
ते जालन्याहून अ, मांडव्याला जात होते.
रिक्षा कुठली, गावात रिक्षा?
रिक्षा गावातली.
त्यांनी घेतली. ते वारला एक भरत कोशे, मयत त्याचेच होते स्वतः. एक दोन चार दिवस झाले होते.
तर सांगा, या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली.
या घटनेमुळे मांडव्या गावावर शोककळा कोसळली आणि खूप मोठी म्हणजे मोठी गो- घटना झाली ही मांडव्यासाठी.
मांडवा गावासाठी ब्लॅक दिवस म्हणून आम्ही.
मांडव्यावर
काय नाव आपले?
माझं नाव पुंजाराम दगडूबा टेकाळे.